कोल्हापुरात शिवसेना ठाकरे गटाचे आंदोलन, पुणे बंगळूर राष्ट्रीय महामार्ग रोखण्याचा प्रयत्न. राज्य मंत्रिमंडळातील भ्रष्टाचाराचे आरोप झालेल्या मंत्र्यांविरोधात आज शिवसेना ठाकरे गटाकडून राज्यभर जन आक्रोश आंदोलन करण्यात आलंय. कोल्हापुरात सुद्धा ठाकरेंच्या शिवसेनेकडून पुणे बेंगलोर महामार्ग रोखण्याचा प्रयत्न करण्यात आला. भ्रष्टाचाराचे आरोप असणाऱ्या मंत्र्यांनी तात्काळ राजीनामे द्यावेत अशी मागणी यावेळेस करण्यात आली आणि या आंदोलनादरम्यान पोलीस आणि आंदोलक यांच्यात झटापट झाली. त्यानंतर आंदोलन करणाऱ्या शिवसैनिकांना शाहूपुरी पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे. या आंदोलनामुळे महामार्गासह शहरातील वाहतूक काही काळ विस्कळीत झाली होती.
उद्धवजी बाळासाहेब ठाकरे यांनी आज महाराष्ट्रात बारा वाजता ह्या सरकारमधील जे चार कलंकित आणि भ्रष्ट मंत्री आहेत त्यांचे बारा वाजवाचे आदेश आम्हाला दिलेले आहेत. आणि आज कोल्हापूर जिल्ह्याच्या वतीनं सर्व शिवसेने पदाधिकारी शिवसैनिकांनी मोठ्या संख्येने येऊन जे चार मंत्री आहेत कलंकित महाराष्ट्र केलेला आहे, बदनाम महाराष्ट्र केलेला आहे, या भ्रष्ट मंत्र्यांची राजीनामा मागण्यासाठी आम्ही एकत्र आलो आहोत. खरं तर भाजप म्हटल्यानंतर आम्हाला अटल बिहारी वाजपेयी दिसत आहेत, आम्हाला गोपीनाथ मुंडे साहेब दिसत आहेत, प्रमोद महाजन साहेब दिसत आहेत, मुरली मनोहर जोशी दिसत आहेत, आम्हाला अडवाणी दिसत आहेत. आणि हे भाजप काम करत असताना अशा भा-, ह्या भाजपच्या सरकारमध्ये हे चार कलंकित मंत्री कसे चालतात तुम्हाला? म्हणजे सत्तेसाठी वाटतं ते करायला निघाला तुम्ही. ह्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रामध्ये, शाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्रामध्ये हे कसं काय चालतं तुम्हाला? म्हणून ह्या चार मंत्र्यांचे राजीनामे तातडीने घ्या अशी आज आम्ही इथं मागणी केलेली आहे. भविष्यात सुद्धा शिवसेनेचं आंदोलन हे टप्प्याटप्प्याने सुरूच राहील.
मार्गदर्शनातून, त्यांच्या कल्पकतेतून आज अखंड महाराष्ट्र राज्यभर एकाच वेळी आणि एकाच दिवशी महाराष्ट्र राज्यातील राज्यकर्ते कशा पद्धतीनं भ्रष्ट कारभार करतात, त्यांची विधानभवनातील वर्तणूक कशी आहे, जनतेच्या बाबतीत त्यांच्या भावना कशा आहेत, ज्या पद्धतीनं मंत्री महोदय कसली लाज लज्जा न बाळगता रम्मी खेळतात, संजय शिरसा शिरटा शिरसाटांसारखा माणूस पैसे मोजत म्हणजे बॅग मोजत गादीवर बसतो, संजय गायकवाड निष्कारण हल्ला करतात गोरगरिबांच्यावर, हा सगळा पर्दाफाश व्हावा आणि एकाच वेळी अखंड महाराष्ट्रातील जनतेनं हे पाहावं यासाठी एक अनोखं आंदोलन केलेलं आहे. यासाठीच की जेणेकरून ह्या महाराष्ट्र राज्यातील जनतेनं यांचा हा चुकीच्या पद्धतीचा पराक्रम पाहून हे सरकार पुढच्या निवडणुकीमध्ये उलथून पाडावं.
Bureau report, S B N Marathi, Kolhapur.